सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता 1 किलो मिटर एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वडवणी आवक सदोतीस क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पस्तीस रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा आवक तीन एक हजार तीनशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे भिवापूर आवक एक हजार शंभर क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे वीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार साठ रुपये पुढची बाजार समिती आहे अमरावती आवक पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे सावनेर आवक चार हजार चारशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे भद्रावती आवक तीनशे चोवीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जेव्हा J'ai